एखादा त्रासदायक विचार परत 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 येतच आहे, कितीही अडवायचा प्रयत्न केला तरी तो थांबतच नाही आहे. खरं तर तो विचार करून काही फायदाच नाही आहे, पण तरी पण तो येतच आहे. मग काय करायचं हे आपण डिस्कस करणार आहोत आत्ताच्या पॉडकास्टमध्ये. खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण असं तुम्ही बऱ्याचदा अनुभवलेलं असेल. स्वागत आहे तुमचं स्टे ब्लिसच्या पॉडकास्टमध्ये, इमोशनल टूलकिटमधल्या. इथं आपण डिस्कस करतो आपल्या इमोशन्सना, विचारांना एका ठराविक पद्धतीनं कसं ट्रेन करायचं जेणेकरून आपण जास्तीत जास्त आनंदी स्थितीत राहू. परत वळू आपल्या विषयाकडं की जर त्रासदायक विचार परत परत येत असेल, तो थांबतच नसेल तर काय करायचं? आपण खरं तर अनेक गोष्टी करू शकतो. जसं तुम्ही प्राणिक हीलर असाल तर तुम्ही ठराविक चक्र क्लीन करू शकता ज्याच्यातून किंवा ज्याच्यामुळं हे इतके विचार येतात. तुम्ही इतर ठराविक चक्र ॲक्टिव्हेट करू शकता जी मोठी असताना सहज इतर चक्रांना कंट्रोल केलं जातं. तुम्ही स्वतःचा ऑरा क्लीन करू शकता जेणेकरून असे फ्लोटिंग तरंगणारे विचार मुळातच निघून जातील. अशा अनेक एनर्जी टेक्निक्स आहेत ज्या तुम्ही वापरू शकता आणि लिटरली तुम्हाला त्रास देणाऱ्या विचारांना बाहेर ढकलू शकता. आता आपण दोन फॅक्टर्स बघू आणि त्या रिलेटेड ठराविक टेक्निक समजून घेऊ ज्या वापरून आपण हे वारंवार येणारे विचार का येतात ते ओळखू शकू. पहिली गोष्ट आहे, जर आपल्याला एखादा विचार परत परत येत आहे तर मे बी ती जी घटना घडली, तो जो त्रास झाला किंवा ज्या रिलेटेड विचार आहे त्याच्यातून आपल्याला काय शिकायचं होतं ते आपण अजून शिकलेले नाही किंवा आपण त्याच्यावर पुरेसा विचार नाही केलेला. कारण परत परत येणारे विचार हे या गोष्टीचं इंडिकेशन आहे की त्या घटनेवर आपण योग्य दिशेनं पुरेसा वेळ आणि पुरेशा खोलात जाऊन विचार नाही केलेला. हे कसं आहे, समजा एखादा स्टुडंट आहे, तो परीक्षेत फेल झाला तर काय होतं, परत तोच पेपर त्याला द्यावा लागतो. परत फेल झाला तर काय होतं, परत तोच पेपर द्यावा लागेल. सेम परत परत आपल्याकडे येणारे विचार किंवा इव्हन प्रसंगसुद्धा. याचा अर्थ आहे की काहीतरी असं आहे जे अजून आपल्याकडून ओळखलं गेलं नाही आणि म्हणून तोच तोच विचार परत परत येत राहतो. मग अशा वेळेला काय करायचं, सिस्टमॅटिक थिंकिंग. वही पेन घेऊन किंवा डिजिटल नोटबुक ओपन करून आपण या रिलेटेड गोष्टी लिहू शकतो. ऑलरेडी आपण एका पॉडकास्टमध्ये हे डिस्कस केलेलं आहे डिटेलमध्ये की अशा वेळेला काय करायचं. आता दुसरा अप्रोच आहे, जेव्हा आपलं हार्ट चक्र छोटंसं झालेलं असतं तेव्हा सहजासहजी आपण गोष्टी सोडून देऊ शकत नाही आणि तेच तेच विचार येत राहतात. म्हणजे जर आपलं हार्ट चक्र मोठं असेल तर आपण सहज तो परत परत येणारा विचार टाळू शकतो. मग अशा वेळेला काय करायचं? आपलं हार्ट चक्र मोठं करायचं. एकतर आपण एक छान प्रसंग आठवू शकतो, लक्ष आपल्या हार्ट चक्रावर ठेवू शकतो, हार्ट चक्र मोठं होईल. किंवा एकदम सोपं आहे, आपण स्वतःला हे समजावून सांगायचं की ठीक आहे, ही घटना घडली, याच्यावर आपण विचार केलेला आहे, त्याच्यातून जो काही लेसन आहे तो घ्यायचा मी प्रयत्न करत आहे, त्याचा अभ्यास चालू आहे, त्याच्यावर विचार चालू आहे, पण सध्या बास, आता हे सोडून द्यायला मी तयार आहे. आणि विशेषतः याच्यात जर दुसरी व्यक्ती इन्व्हॉल्व असेल तर हे अगदी लगेचच करणं आवश्यक आहे. हे आपण डिहोल्डिंग टेक्निकमध्ये सुद्धा करतो, जिथं आपण दुसऱ्या एखाद्या व्यक्तीबद्दलचा, जागेबद्दलचा, वस्तूबद्दलचा किंवा घटनेबद्दलचा राग, संताप रिलीज करतो. आपण हे म्हणतो की ठीक आहे, असं घडलं असेल, पण हे मी का धरून ठेवू? धरून ठेवून मलाच त्रास होत आहे, तर मी का धरून ठेवू? मी हे सोडून द्यायला तयार आहे. आणि हे जसं आपण स्वतःला समजावून सांगू आणि ती एनर्जी जशी आपल्या हार्ट चक्रात येईल तसं हार्ट चक्र मोठं होईल, पुढच्या गोष्टी ऑटोमॅटिक घडतील. आपोआप आपलं मन हा विचार सोडून देईल. आणि म्हणून हे दोन्ही अप्रोच खूप जास्त महत्त्वाचे आहेत. त्याच्यातून आपल्याला काय शिकायचं आहे ते आयडेंटिफाय करायचा प्रयत्न करणं आणि उरलेल्या गोष्टी, विशेषतः एखाद्या व्यक्तीबद्दलचा राग किंवा संताप किंवा तक्रारी सोडून द्यायला तयार होणं. या जर दोन गोष्टी केल्या तर तुम्हाला सहज लक्षात येईल की ते विचार आता तितकेसे दमवत नाही आहेत. आणि या दोन गोष्टींचा आपण जितका जास्त सराव करू तसं ही प्रोसेस जास्त प्रभावशाली आणि जास्त सहज होईल. आपण कुठल्या दोन टेक्निक्सचा या पॉडकास्टमध्ये विचार केला याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब किंवा फॉलो करत राहा, जेणेकरून जसा नवा पॉडकास्ट अपलोड होईल तसं लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. भेटू आपण पुढच्या प्रोग्रॅम्समध्ये. Bye. Stay blessed.